नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महाराष्ट्रातील शेकडो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या कागल लिंगनूर येथील श्री नरसिंह सरस्वती सेवाधाम ट्रस्टच्या दुसरा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. भाविकांच्या प्रचंड गर्दीमध्ये गुरुमाऊली कृष्णात डोने महाराज यांची भाकणूक झाली. येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या मिरवणुकीस धनगरी ढोल व भंडाऱ्याच्या उधळणीने भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. या कार्यक्रमासाठी शेकडो भक्तांनी उपस्थिती लावली होती. यावेळी गुरुमाऊली कृष्णात डोने महाराज यांचा भाकणुकीचा मुख्य सोहळा संपन्न झाला. देशात स्त्रीवर्ग राजकारणात मोठी बाजी मारेल, भगवा झेंडा राज्य करेल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, आपत्काळात भक्तांचे दुःख मी माझ्या पायाशी घेईन, देवधान्य बहुत पिकेल, राजधान्य उदंड पिकेल, दूध घालणारा कर्जात, डेअरीचा मॅनेजर मलई खाईल, साखर सम्राटाची आसंदी डळमळीत राहील, चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल, मनुष्याच्या आजारापुढे डॉक्टर लोक हात टेकतील, शेतीसाठी देशात खून पडतील, समुद्राची संपत्ती नाश पावेल, पाकिस्तानातील भारत देशाचा चौथा हिस्सा भारताच्या नियंत्रणात येईल, देशात भगवा झेंडा राज्य करेल, जाती धर्मात वैरत्व वाढून हाणामाऱ्या होतील, जगात अंडरवर्ल्ड डॉनची हत्या होऊन टोळी युद्ध धुमसत राहील, कर्नाटक राज्यात राजकारणात मोठा गोंधळ माजेल, वैरण सोन्याची होईल, ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल, पैसा न खाणारा माणूस सापडणार नाही, जाती धर्म बिघडून वैरत्व वाढेल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, कानानं ऐकशिला डोळ्याने बघशिला, नीतिमत्तेचा खेळ बिघडायला लागलाय, उगवत्या सूर्याला संकट पडलंय. आत्ताची एकूण परिस्थिती पाहता नीतिमत्तेचा ऱ्हास, मनुष्याचे अधर्माने वागणे, त्याचप्रमाणे प्रदूषणाची पातळी वाढणे आदीमुळे पृथ्वीचा तोल ढासळत चाललाय. यामुळे मनुष्यावरती खूप मोठं संकट येणार आहे. 34व्या वर्षी माणसाला म्हातारपण येणार आहे. तुमचे दुःख माझ्या पायाशी घेईन. कागल तालुक्यातील शाहूनगर लिंगनूर दुमाला येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज श्री गुरुदेव दत्त सेवाधाम ट्रस्ट येथे दुसरे गाणगापूर होईल. येथे दत्तगुरूंचा महिमा वाढेल अशी भाकणूक कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला येथील श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज देवस्थानमध्ये पार पडली. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.